जय भारत अध्यक्ष महोदया. धर्मव्यवस्थेच्या पटलावर वेळोवेळी दुर्लक्षित राहिलेल्या स्त्रियांना त्यांच्या दुखण्यावर, जगण्यावर पाहिजे तसं अभिव्यक्त होता आलं नाही अध्यक्ष महोदया. म्हणूनच या गौणत्वातून उदयाला आली ती अंधश्रद्धा आणि ती अंधश्रद्धा आज वर्षानुवर्ष इथल्या स्त्रियाला एका शोषणाच्या जोखडात बंदिस्त करून ठेवत आहे अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदया, आपण जेव्हा देवदासी सारखा प्रकार आपण पाहतो अध्यक्ष महोदया, जेव्हा देवदासी उल्लमाने म्हटल्याप्रमाणे देवदासी हा पृथ्वीवरचा सर्वात मोठा श्राप आहे अध्यक्ष महोदया. कारण तिच्यापासून जन्माला येणाऱ्या मुलाला त्याच्या बापाचं नाव सुद्धा माहित नसतं अध्यक्ष महोदया. इतकी घाण परिस्थिती आहे. अर्थात देवदासी म्हणजे उपभोगाचा एक साधन बनण्याचं काम या रूढीवादी परंपरेने केलेलं आहे अध्यक्ष महोदया. कारण देवदासी बरम्माला एका पत्रकाराने विचारलं तेव्हा त्या बरम्माने काय सांगितलं की माझ्या आई वडिलांनी मला देवदासी का बनवलं? तर अध्यक्ष महोदया, तिचं उत्तर होतं तिच्या आईचं की बाळा, तुला लहान म्हातारपणी चांगलं आयुष्य जगता यावं म्हणून तुला देवदासी बनवलं गेलंय. परंतु अध्यक्ष महोदया, तिचं छप्परच नीट नाही अध्यक्ष महोदया. गळक्या छपरात तिला जगावं लागतं. अतिशय छोट्या छोट्या झोपड्यांमध्ये कर्नाटक राज्यातल्या भागामध्ये अध्यक्ष महोदया तिला खितपत पडावं लागते अध्यक्ष महोदया. यावर आज विचार करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदया. अध्यक्ष महोदया, आपण पुरोगामी महाराष्ट्रात राहतो. त्याच पुरोगामी महाराष्ट्रात अहमदनगर सारखा जिल्हा, त्या जिल्ह्यातल्या पारनेर तालुक्यात माला चौंडी या ठिकाणी काय झालं अध्यक्ष महोदया? तर तिथे संतती जन्माला येत नव्हती म्हणून त्या डोहात आंघोळ केल्यानंतर अध्यक्ष महोदया, त्या डोहात आंघोळ केल्यानंतर संतती जन्माला येते हा गैरसमज ही रूढीवादी परंपरेने पसरवला होता. आणि याचीच नागबळी दिसली उषा रेपाळे घडली. त्या उषा रेपाळेने त्या डोहामध्ये बुडी घेतली आणि बुडी घेतल्यानंतर अध्यक्ष महोदया, एक आठवड्यानंतर तिचं शव पाण्यावर तरंगू लागलं. परंतु आमची अंधश्रद्धा किती आहे बघा अध्यक्ष महोदया. आम्ही त्याला चमत्काराच्या दृष्टीने पाहिलं. सगळ्यांना वाटत होतं की ती जगलेली आहे, परंतु अनिस सारख्या कार्यकर्त्यांनी तिथे ते छडा लावला त्या गोष्टीचा आणि 7-8व्या दिवशी अध्यक्ष महोदया त्या शवाला त्याच्या घरी सुपूर्द करण्यात आलं. अध्यक्ष महोदया, अशी आजच्या या पुरोगामी महाराष्ट्रात परिस्थिती असेल तर याची आजच्या या शासनवादी व्यवस्थेने आज दखल घेणं फार गरजेचं आहे अध्यक्ष महोदया. अध्यक्ष महोदया, 1987ची एक घटना आहे. राजस्थानमध्ये राजस्थानमध्ये देवराळा येथे एक पत्नी आपल्या पतीसोबत, अध्यक्ष महोदया, एक पत्नी आपल्या पतीसोबत सती गेली आणि त्या सती गेलेल्या महिलेचं पत्नीचं सतीस्थळ बनवण्यासाठी तिथल्या महिलाच पुढे येताना मला दिसल्या. तेव्हा मला वाटतं अध्यक्ष महोदया, आजच्या या स्त्रियांनी सुद्धा आपल्या शोषणाला ओळखलं पाहिजे अध्यक्ष महोदया. कारण आपल्या शोषणाची जर आपल्याला जाणीव होत नसेल तर आज या अंधश्रद्धेने किती यांना शोषणवादी बनवलेला आहे बघा अध्यक्ष महोदया. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य मला आठवतं अध्यक्ष महोदया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, गुलामाला गुलामाची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल. अध्यक्ष महोदया, आज या स्त्रियांना त्यांच्या गुलामीची, शोषणाची जाणीव करून देण्याची गरज आहे अध्यक्ष महोदया. कुटुंबाच्या भल्यासाठी किंवा धन्याच्या सुखी जीवनासाठी स्वतःचा पोटमारा करून उपास तापास करणारी ही महिला, परंतु यामुळे उद्भवतं ते अशक्तपणा आणि अशक्तपणातून अध्यक्ष महोदया कुपोषणासारख्या आजाराला ती बळी पडते. अध्यक्ष महोदया, आज आम्ही पाहतो की 57% देशातलं प्रमाण आहे कुपोषणाचं. यावर आज केंद्र सरकारने विचार करण्याची गरज आहे अध्यक्ष. यहुदी सारखा धर्म जेव्हा म्हणतो भाकरी करताना करपली तर बाईला घटस्फोट द्यावा, तसेच इस्लाम सारख्या धर्मात हलाला, तिहेरी तलाक सारख्या गोष्टी स्त्रियांच्या शोषणाचं भयान रूप उजेडात आणणाऱ्या आहेत अध्यक्ष. अध्यक्ष महोदय, एवढंच काय, काल परवा प्रतिमा प्रतिकांच्या चौकटीत सुद्धा या स्त्रियांनाच बंदिस्त करून ठेवण्यात आलं. एका पत्रकाराला तिच्या टिकलीवरून हिणवलं गेलं. अध्यक्ष महोदया.